हॅलो दोस्त, तर आज मी बनवते तेल गुळाचा शिरा. तर त्याच्यासाठी मी घेतलेले एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे जाडसर दळलेलं पीठ आहे, थोडंसं जाड दळायचं रव्यासारखं. आणि इथं एक वाटी गूळ घेतलेला आहे, जो मी किसून घेतलेला आहे. किसून घ्या, कापून घ्या, कसंही घेतलं तरी. हे एक वाटी, हे एक वाटीच गूळ घेतला. गोडपणा तुम्ही आपल्या क आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथं मी तेल तीन वाट्या तेल घेतलेलं आहे, तीन वाट्या तेल आहे. आणि इथं मी आधी दोन चम्मच, तीन वाट्या नाही सॉरी तीन चम्मच, इथं आधी मी दोन चम्मच तेल टाकून देते आणि एक चम्मच साईडला काढून ठेवेल. तर त्यानंतर मग तेल गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतर त्याच्यात आपण पीठ टाकूया. इथं मी गरम करायला तेल ठेव दूध पाणी ठेवलेलं आहे. गूळ असल्यामुळं आपण दूध वापरू नाही शकत, म्हणून मग पाणी वापरलेलं. इथं तेल गरम होऊन गेलेलं आहे आणि मी आता हे चांगलं भाजून घेईल. आणि भाजलेलं चांगलं असं लालसर होऊ द्यायचं, म्हणजे खूप लाल पण नाही, असं लालसर होऊ द्यायचं थोडंसं. तर हे चांगलं आपण भाजून घेऊया. बघू श बघा तुम्ही किती. आणि थोडंसं कोरडं वाटतंय. इथं आपण एक ते एक च पळी तेल काढून ठेवलेलं होतं, ते परत टाकूया. हे एक पळी मी साईडला काढून ठेवलेलं तेल परत मी टाकलं आणि परत हे चांगलं आता भाजून घेईल. चा थोडंसं लालसर भाजायचं. तसं गव्हाचं पीठ आपल्याला लालच दिसतं, पण मग हे थोडंसं अजून लाल होऊ द्यायचं, म्हणजे तो टेस्ट खूप छान येतो. चांगलं लाल झालं होऊ द्यायचं मस्तपैकी. हे बघा आता तुम्ही बघू शकता साईडने तेल सुटायला लागलेलं आहे आपलं. ह्याच कंडिशनमध्ये आपण गूळ टाकूया. आता गूळ कमी जास्त होऊ शकतो, कारण की जसं आपल्याला गोड पाहिजे त्या हिशोबाने गोड घेऊ, गूळ टाकू शकता. आम्ही कमी गोड खातो म्हणून मी कमीच घेतलेलं आहे थोडं, पण एक वाटीला एक गूळ, एक वाटी गूळ भरपूर होतो. अगर एक वाटी आपण गव्हाचं पीठ घेतलं तर एक वाटीच गूळ पण घेऊ घेता, ते बरोबर प्रमाण होऊन जातं. इथं गूळ आता पूर्णच हे झालेला आहे, मिक्स झालेला आहे पिठामध्ये. आणि ह्याच कंडिशनमध्ये जेव्हा आपण सगळं मिक्स झालं तिथंच आपण हे टाकूया, पाणी टाकायचं. पाणी थोडं थोडं टाकायचं, जास्त नाही टाकायचं. पाणी बी जवळजवळ एक एक वाटी पाणी लागतं. मी इथं दोन वाट्या पाणी गरम केलेलं होतं, एक वाटी टाकलं, एक वाटी राहू दिलेलं आहे, थोडंसं अर्धं टाकलं. तर मग हे बघा इथं आता थोडंसं आता हे चांगलं शिजू द्यायचं आणि ते पाणी पूर्ण येऊ द्यायचं. आणि जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत चाळत राहायचं आणि चाळत राहायचं, नाही तर मग खाली लागू शकतं, याच्यासाठी ती हे घ्यायचं. ते कंटिन्यू चाळ चाळत राहायचं, कारण की लगेच तो रवा असतो म्हणून तो लगेच फुलतो आणि ला हे व्हायला लागतं, घट्ट होतं. हे बघा तुम्ही बघू शकता लगेच ते हे झालेलं आहे आणि साईडने आपण काढत राहायचं आणि ते चाळत राहायचं, कारण की खाली लागायची भीती असते. हे बघा कंटिन्यू तो हात चालू चालू ठेवायचा आणि तोपर्यंत ते सुटत नाही तोपर्यंत ते करत राहायचं. हे बघा तुम्ही बघू शकता मस्तपैकी आता आपला हा रवा हे झालेला आहे. हे बघा तुम्ही बघू शकता साईडने तेल सुटायला लागलेलं आहे आणि कंटिन्यू हे झालेलं आहे. हे बघा तुम्ही बघू शकता आता ते पूर्ण तयार झालेला आहे हा रवा आपला. तरी मी अजून पाच दहा मिनटं तरी परतू देईल, कारण की कंडिशन अजून तशी व्हायला पाहिजे. तर मग इथं आता हे इथं मी काजू, बदाम, विलायची पूड हे सगळं आपण जे आपल्याला ड्रायफ्रूट टाकायचे असले तेव्हा तुम्ही बघू शकता साईडने आता तेल सुटायला लागलेलं आहे. आणि इथं आपण आता हे बदाम वगैरे का जे ड्रायफ्रूट टाकलेले ते पण चांगले मिक्स करून घ्यायचे आणि हे करून घ्यायचं. विलायची पूड वगैरे सगळं टाकायचं. तुम्हाला तुमचं जे आवडतं ते विलायची पूड नाही तर जायफळ जे आवडलं ते. आता मी इथं वाटीत काढून घेईल आणि नंतर मग सर्व करेल. इथं मी वाटीमध्ये आता सर्व करून घेते आधी. हे बघा या पद्धतीनं वाटीमध्ये काढून घेतलं. आणि आमच्याकडं प पद्धती जेव्हा मी गोड बनवते देवाला नैवेद्य नक्की दाखवते. तर इथं मी माझा देवाचा नैवेद्य तयार आहे. हा छोटासा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. श्री स्वामी.